मिरज तालुक्यातील पूरबाधित होणाऱ्या गावांना बचाव कार्यासाठी बोटी वाटप. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी कायम पुढाकार आमदार सुरेशभाऊ खाडे. मिरज तालुक्यातील कृष्णा नदीच्या काठावरील ढवळी, वड्डी, निलजी, बामणी, म्हैसाळ या गावांना पूर परिस्थितीचा धोका कायम असतो. या गावांना जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन समितीतर्फे बचाव कार्य करण्यासाठी बोटी वाटप करण्यात आली आहे. आज या बोटीचे पूजन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करून त्या त्या गावांना वाटप करण्यात आले. पालकमंत्री असताना सुरेशभाऊ खाडे यांनी त्यावेळी त्या निधीची तरतूद केली होती. आज हे वाटप करण्यात आले. मराठवाडा, मध्य व पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुराने थैमान घातले आहे. या ठिकाणी पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी मिरज तालुक्यातून मोठी मदत गोळा करण्यात आली आहे. पाच आयशर भरून ही मदत रवाना केली जाणार असल्याची माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे अपेक्षा असते की पूर येणार गृहीत धरून आपण काम करतो, पण पांडुरंगाच्या कृपेनं दोन वर्षी पाऊस आला पण पूर आला नाही. त्याबद्दल प्रशासनाला मी धन्यवाद देतो. पण तरी पण प्रशासन पुऱ्या जय्यत तयारीनं हे कामाला लागलेलं हे दिसून येतं. आज माझ्या मतदारसंघात ढवळी असेल, वड्डी असेल, निलजी बामणी असेल आणि म्हैसाळ असेल, अशा पूरग्रस्त क्षेत्रातल्या जी गावं पुरामध्ये जातात, पूर बाधित होतात, अशा गावांना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आज संरक्षण करण्यासाठी त्यांना बोटी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या बोटीचं पूजन आज झालेलं आहे. निश्चितच ही बोट गावात असल्यामुळं जर अचानक तर काय आपत्ती आली तर ताबडतोब ह्या बोटचा उपयोग होऊन तिथं जनतेला मोठा आधार आणि संरक्षण मिळू शकतं, यासाठी बोट ही उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्या आज बोटीचं आम्ही पूजन केलं. निश्चितच परमेश्वर कृपेनं ह्या बोटीलाही आम्ही विनंती करतो की बाबा सगळ्यांना सुखरूप आपापल्या घरी आपापल्या ठिकाणी पोहोचवायची व्यवस्था करावी. आणि निश्चितच जिल्हा परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि हे पैसा डी पी सीतून आला असेल तर डी पी सीचे कलेक्टर साहेब असतील आणि पालकमंत्री असतील, त्यावेळेला मी पालकमंत्री होतो त्यावेळी हे पैसे दिलेले आहेत आणि त्या पैशातून हे आता हे उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळं निश्चितच आणि काय पूरग्रस्तासाठी मदत असेल तर ते आम्ही निश्चित करू. आज आम्ही सोलापूर आणि मराठवाडा ह्या ती पुराची परिस्थिती बघितली आम्ही, पण आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या स्फूर्ती देणगीतून आम्ही उद्या पाच परवा दिवशी आम्ही पाच आयसर पाच ट्रक आम्ही मच्छीचं मेडिसिन असेल, ब्लँकेट असतील, चारा असेल आणि धान्य असेल ह्या माध्यमातून आम्ही पाच आयसर आम्ही सोडतोय. आणि ते सगळं कार्यकर्त्यांच्या सगळ्या ताकदीनं, सगळ्या इच्छेनुसार, मत्तीनुसार सगळं आम्ही हे करतोय. याच्या अगोदर त्या दिवशी मी दोन दिवसाच्या अगोदर मुख्यमंत्री सहाय्य निधीला पण मी दहा लाख रुपये देणगी म्हणून दिलेले, पूरग्रस्तांना मदत म्हणून आपण त्यांना सहाय्य केलेलं आहे. त्यामुळं पूरग्रस्तांच्या बरोबरही आम्ही आम्ही कायम राहू, त्यांच्या सुखादुखात आम्ही राहू आणि मतीत हात त्यांना देणं हे काळाची गरज आहे, त्यासाठी आम्ही पुढाकार घेतला.